बोलता येते मराठी?
हा.
मराठी बोलता येते का?
मराठी.
हा, काय घ्यायला लागलाय हे? हे काय घ्यायला लागलाय?
पेटी.
पेटी कशाला लागते हे?
काय शौकी.
शौक. काय नाव? अजित. पूर्ण नाव? बघू बांध गळ्यात कसं बांधते ते. आपले धनगर बांधव आहेत, कर्नाटकातून आलेले आहेत आणि प्रत्येकानं बघा पेटी घेतलेली आहे, पेटी. आणि ही पेटी कर्नाटकामध्ये ती फॅशनच आहे. हे बघा, त्याच्यामध्ये कुऱ्हाड एक आहे. दादा, कुऱ्हाड आहे हे, बरोबर? आणि हे काय?
ताईत आहे.
ताईत आहे. कशाचं ताईत आहे?
ताईत आपण अंगार बांधायचा.
अंगावर?
अंगारा देवाचा.
अंगारा बांधून. कुठल्या देवाचा आहे?
कुठल्या पण देवाचा.
देवाचा अंगार असलेली पेटी कर्नाटकात सरसकट आपल्या समाज बांधवांच्या गळ्यामध्ये ही पेटी बघायला मिळते. आणि आता आरेवाडीच्या यात्रेत पण हे बांधव आलेले आहेत आणि ती पेटी खरेदी करतायत. बघा किती प्रेमानं ते बांधतायत. जरा एक मिनिट. तुमचं नाव काय पाहुणं?
अशोक.
अशोक. अशोक. आणि तुमचं दादा?
अजित.
अजित. तुमचं? हा, अजित.
अजित.
दोघं जण अजित. अरे वा, अजित आणि अशोक आणि आणखीन एक अजित. दोन अजित आणि एक अशोक. कुठून आलाय तुम्ही?
हरळगी.
हा?
हरळगी.
खरळगी.
हरळगी, हरळगी.
आमची गाव हरळी, आमची मेंढरा मंत्रालय कोणकडे आहे.
हरळी नाव तुमच्या गावाचं.
मी आलो तिथं मंत्रालय आलो, मंत्रालय आहे मेंढरा.
कुठं?
मंत्रालय. मंत्रालय सिरसैल.
मंत्रालयात मेंढरा आहे ते? कसं काय?
सिरसैल मेंढरा आहे तिथं.
मंत्रालयात काय करते ते मेंढर?
मेंढरा तिथं
चारा आहे.
हा?
चाराला आहे.
चरायला म्हणजे बेंगलोरला?
बेंगलोर मंत्रालय. मंत्रालय सिरसैल, आंध्र प्रदेश. सिरसैल.
हां हां हां. मग मंत्रालय काय गावाचं नाव आहे का?
देव आहे, देव. देवाला जातोस का नाही सगळं कोण?
हा?
कोण जातोस का नाही देवाला?
मी मंत्रालयाला कधी गेलो नाही हो.
सिरसैला मंत्रालय तिकडे आहे की.
असं आहे व्हय. तिथं देवाजवळ आहे ते. आणि इथं आरेवाडीला आलाय तुम्ही. मग हे का बांधताय, ह्याचा काय फायदा होतोय?
फॅशन.
फॅशन. फॅशन म्हणून. श्रद्धा आहे का नाही त्याच्यावरती? श्रद्धा बी आहे ना? दिसायला खूप छान दिसतंय की राव कुऱ्हाड. हे धनगरी लुक आहे हो, ओरिजिनल. बरोबर आहे का? कुरबू लुक.
हा, म्हणजे फक्त मेंढकेच बांधतात का दुसरे पण बांधतात कर्नाटकात?
मेंढके जास्ती बांधतात.
हा.
दुसरं कोण कोण थोडं थोडं बांधायला बांधतात, सोडायला सोडतात.
हा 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 मला पण फार आवडते हे. हे काय आहे?
हे सोन्याचं आहे.
सोन्याचं आहे. अरे वा, व्हेरी गुड. हे काय, ही कसली पीठ आहे का?
हे पेटी आमच्याकडे असं करतात असं.
गाडी बंद करा. हां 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 बर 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 बघू, दाखवा ते. मग हे तुम्ही आणखीन हे कोणाला घेतलंय?
हे मला.
ते तुम्हाला?
हा.
म्हणजे तिघांना तीन घेतलेत?
हा.
एक कितीला?
हे कितीला?
एक 120ला. अरे हो, लय महाग आहे की पाहुणं.
गाठवायला 100 रुपये घ्यायला.
गाठवायला 100 रुपये घ्यायला का? तिकडे कितीला मिळते दादा कर्नाटकात?
हा?
हे कर्नाटकात कितीला मिळते हे? का तिकडे मिळत नाही?
तिकडे कुठं आम्ही जत्रेला जात नाही, मेंढरात होतो.
हा.
हा.
मेंढरातच जात आहे, त्याच्यामुळे यात्रेला जात नाही.
हा, जत्रेला 2 वर्षाला 3 वर्षाला येतो आम्ही.
हे कुऱ्हाड कशाला लागतंय तुम्हाला यातले?
कुऱ्हाड आमचे मेंढराला.
म्हणजे मेंढक्याचं प्रतीक आहे ते. हा, त्याच्यावरनं मेंढका आहे ते ओळखू येतंय लगेच, असं आहे वे. छान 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 छान. बघा, मेंढरांच्या वरती किती जीव आहे, मेंढरांच्या वरती किती श्रद्धा आहे. बघा, आपण मेंढके आहोत हे सगळ्यांच्या लक्षात यायला पाहिजे म्हणून गळ्यामध्ये मेंढपाळांचं प्रतीक समजलं जाणाऱ्या कुऱ्हाडीचं हे चिन्ह जे आहे ते अशा पद्धतीनं ते गोठवून गळ्यामध्ये बांधतायत. धनगर संस्कृती जगापेक्षा वेगळी संस्कृती, अत्यंत महान संस्कृती, पवित्र संस्कृती. देवाच्या दारात आल्यानंतर देखील ते आपल्या मेंढी माऊलीला विसरलेले नाहीत. बरोबर आहे का? देवाच्या दारात आल्यावर पण मेंढीला विसरलं नाही, लक्ष्मीला विसरला नाही, मेंढी माऊलीला विसरला नाही. म्हणून तिघांनी पण बघा, मेंढी माऊलीची आठवण जपत तिघांनी पण मेंढक्याचं प्रतीक, मेंढपाळाचं प्रतीक असलेली कुऱ्हाड त्यांनी या ठिकाणी गळ्यामध्ये बांधलेले आहे. या सर्वांना आपण शुभेच्छा देऊयात. धन्यवाद अजितराव, धन्यवाद. जय मल्हार. भेटू पुन्हा.